चांद उगवला गालावरी दिसतेस तू एक नंबरी परी तू माझी एक नंबरी आय सुचतच नाहीये गीतकार समीर चौगुले काय झालंय काय आज तुम्हाला सुचत नाहीये चला चला डोकलावा हॅलो हा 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 सर हा सर, सर बोला बोला हा हा सर मी लिहितोच आहे गाणंच लिहित होतो हो हो नाही माहितीये मला थोडा लेट झालाय हो नाही नाही काय ते सुचणं सुद्धा एक क्षणांचं देणं असतं ना म्हणजे कधी सुचेल काय नाही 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 अजून लेट नाही करणार सर मी हो माहितीये मला शूटिंग सुरू आहे तुमचं हो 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 सर हो सर हो लगेच देतो सर चार पाच तासात गाणं देतो हो येस येस चला चौघुले लिहा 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 दोन साड्या आणि दोन पॅन्टी पण लिहा हो oh, हो oh, दोन साड्या दोन <laughs> काय लिहायला सांगतेस तुम्हाला इस्त्रीचे कपडे इस्त्रीचे कपडे नाही लिहिते मी चित्रपटाचं गाणं लिहितोय मी अगं भाई अजून तेच देत आहे काय ग भाई काय हो आठ ओळी खरडायच्या मेल्या त्यासाठी सहा खाता तुम्ही फारच स्लो आहात तुम्ही खूप स्लो ना आपला हानी म्हणून तुमचा पहिला सिनेमा नाही का आ, सिनेमा। <laughs> त्या सिनेमाची गाणी लिहिण्या सुद्धा पंधरा दिवस घेतले होते तुम्ही काय ना गाणं लिहिताना ना गाण्याची जी सिच्युएशन आहे ना त्याचा अभ्यास करावा लागतो ढोकळा मग चा तुकडा बनवतेस ना ते करणं एवढं सोपं नाहीये माझा चांगलाच आहे तुझा सेन्स ऑफ ह्युमर काय ते बघ परवा तुम्हाला सांगतो पाच रुपयात दुधी हलवा हा जोक ऐकला दोन तास हसत होती <laughs> तुला पुन्हा हसायला येत

तुम्ही आटपा तुमचा कचरा आटपा पटत कचरा नाहीये त्याच क्रिएटिव्हिटी हा बरं बरं ती काय ती सांडले ती उचला आणि चला लिहा चला पटपट निघायचंय कुठे निघायचंय तुम्ही विसरला काय जयू कुठे जायचंय लक्षात आहे ना तिच्या घरी पार्टी आज हाऊस वार्मिंगची विसरलात का तुम्ही अजून नाही करायचं तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं जायचं सांगून ठेवतो मी इकडे हे गाणं महत्वाचं आहे प्रोड्युसरला गाणं द्यायचंय शूटिंग थांबलंय तिकडे हे असले सूर माझ्या समोर नाही सांगून ठेवतोय माझं टाळकं सटकलंय अजून नको टाळकं माझं बरं चिडू नका शांत वा शांत वाई वा, शांत हो तुम्ही शांत, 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 शांत ना की सुचेल काहीतरी तुम्हाला शांत वा हे मी मदत करू ग तुम्हाला तू मला मदत करणार गीतकार मशरूम सुलतानपुरी असं म्हणतेस तू तू मला मदत करणार मशरूम सुलतानपुरी हेच नाव आहे त्यांचं मशरूम मशरूम सुलतानपुरी असं नाव आहे ते मला मदत कर समीर चौगलेला तू मदत करणार काय एवढं समीर चौगले समीर चौगले मला माहितीये तुमचं सुद्धा नाव लागण्यासाठी प्रोड्युसरचा फोन आला की गीतकार म्हणून नाव लावा हा पोस्टर असं सांगतात ना आलं का छापून नाव आलं का हे बघ मी समीर नाव किती मोठं आहे ना हे तुला नाही माहिती सर्च कर नेटवर्क कभी खुशी कभी गम राजा हिंदुस्तानी अशी चित्रपटांची गीत मी लिहिली आहेत कळलं ना सर समीर नाव येईल की नाही बघ तुम्ही समीर, समीर <laughs> <आले लगे। laughs> नावा सम्य म्हणून क्रिएटिव्हिटी मध्ये नाही नको शिकू जातो छानपणा मला नको शिकूस ऐका ना मी करू का मदत तुम्हाला काय मदत जमणार आहे का तुला जमणार आहे तुला ना मला सिच्युएशन सांगा अगं कळणार आहे का तुला सिच्युएशन सांगा ना मी मदत करते तुम्हाला सांगा तर बरं ठीक आहे ऐक सिच्युएशन ऐक हिरोईन आहे तिचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तिला शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालेला आहे ओके त्यामुळे तिचं जे हिरोशी लग्न झालेलं आहे ते ती विसरलेली आहे त्या वेळेला हिरोच्या तोंडी हे गाणं आहे ओके अच्छा ओके द्या एक मिनिट वैद्या द्या पण द्या एक मिनिट आत्ता लिहितेस तू का हो त्याच्यात काय एवढं विशेष अच्छा लॉस मेमरी लॉस नाही हा शब्द नाही चांगलंय झालं का झालं हे घ्या एवढ्या लवकर तुम्ही मस्त झालंय वाचा सारा र पुढे वाचा ना चारा रारा हे गाणे आहे का मला नको सांड करायची कोचल का असं काय करता अहो तुम्ही जळू नका नाही चिडू नका आणि खरं सांगू का हो मला काही तुमच्याशी कॉम्पिटिशन करायची नाही माझी काही कॉम्पिटिशन आहे का तुमच्याशी मला काही घरातल्या घरात अभिमान सिनेमा नाही बाबा व्हायचा मोठे तुषा आणि अभिमान सिनेमा करणार तू मोठी होणार स्टार तुझा मला कॉम्प्लेक्स येणार गे चल गे तू ग काम कर तुझं नको माझा हेतू चांगला आहे नको ठेवूस तू हेतू चांगला आयुष्यात जेव्हा जेव्हा हेतू चांगला ठेवलायस ते ना तेव्हा काहीतरी अघटित घडलंय तुला आहे ना प्रतापगडावर आपण सगळे गेले होतो टकमक टोकावर उभे होतो तेव्हा तुला काय गरज होती माझी आई तिकडे उभी होती वास असूबाई एका दमात तुम्ही गड चढून आलात शाब्बास म्हणून पाठीवर थाप मारली आई गेली माझी दरीत फेकली गेली समोर काय वाटते ते बोलता मी स्वतः हात धरला होता त्यांचा हात धरला नसता तर गेली नसती का धरला वाचवलं ना त्यांना काय अतिशोक्ती करता सासूला ठपाक मारायची गरज काय होती पण आनंद झाला मला शापास की दिली त्या पडल्या आता हात धरला आठवड्यात माझ्या बाबांची पंच्याहत्तरी होती तेव्हा काय झालं त्यावेळेस माझी काही चुकली होती चुक नव्हती माझी काही त्यांना काय करत होती असं बोलायची ते काय म्हणाले माझी सून मला अगदी माझ्या मुलीसारखी आहे अगं ते म्हणाले सून सारखे म्हणून काही बा बा म्हणून त्यांच्या मांडीवर जाऊन बसायचं लहानपणापासून माझ्या बाबांच्या मांडीवर बसते पण माझ्या बाबांच्या गुडघ्याचं जा ऑपरेशन झालंय की पहिला माणूस असेल जगातला ज्याला थायरॉइड झाला त्याच्या जा थायरॉड सारखा झाला होता तुला <laughs> का <laughs> <laughs> इतर बायकांचे नवरे ना त्या बायकांना अलंकार देतील पण तुम्ही ना, ना आयुष्यात एक अलंकार दिला नाही मला पण अतिशय भरभरून घातलेत गळ्यात ना तू टोमणी मारू नको क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह माणूस ठीक आहे क्रिएटिव्ह आत ना चार ओळी सुचतायत का मग लिहिले तुला काय म्हटलं चार दिवस हा कचरा केलाय म्हणजे मला काही सुचलेला नाहीये चार ओळी सुचल्यात मला बस तिकडे बस ऐकवतो हा चांद उगवला गालावरी दिसतेस तू एक नंबरी तूच माझी परी एक नंबरी एक नंबरी ही शब्दांची ताकद आहे हे समर्थ आहे शब्दांवर ना या, या एक चाल सुचते मी बापाला जाऊन सांगे चाल ऐकून तुम्ही ऐकून तर घ्या मला काय म्हणायचंय तुला तुमचंच नाव होईल गीतकार आणि प्लस संगीतकार दोन दोन डबल डबल पैसा तेवढा संसाराला हातभार नाही गरज आहे ठीक आहे बरं पण कसं ऐका नाही ऐकणार मी ऐकवते ना बायको बायकांचं काय बाई बायकांचं कोण ऐकतं नको ऐकू बरोबर तुमचा पुरुषी अहंकार येणारच पुरुषी हे के कोरपणा दाखवा तुम्ही याच्यात हे के कोरपणा दिस इज हे के कोर मी हे के कोर नाही आहे मी नाहीये हे के कोर काय दिसते ना चेहऱ्यावर दिसतंय बघा आपला काळा पुरुष सांगतो हे के कोर हे के कोर हे के कोर नाही आहे हे के कोर हा बाग तू चाल सांग

हे गाणं हं नीट ऐका हा मला मला माहिती आहे नीट ऐका थोडं का सांगू मी जरा शब्द इकडे इकडे फिरवले तर चालेल ना तुम्हाला ऐका ऐका एक एकर वणे परिच्छेद आहे कीकर वणे हा हे दोन आवर्तन घ्यायला लागतील श्रुती बेटीवर पण चांगलं असेल

परत ऐकू परत ऐकू ऐकू लागवला उगवला गालावरी डोंगराला आग लागली पळा दिसतेस दिस तू एक नंबरी डोंगराला आग लागली पळा तूच माझी फारी जास्तीची मेजॉरिटी जास्तीची मेजॉरिटी जास्तीची आणि हे काय एक नंबरी नंबरी ते कशावरून लहानपणी खेळण्याची ज्या गाण्याच्या चाली आहे तुला काय येत नाही चल काही गरज नाहीये लोकांना आवडत नाही शांत बस जरा आता कोणतरी आलाय त्यांच्या समोर तमाशा नको तमाशा काय मी असं असं करते का तमाशा तमाशा अरे प्रोड्युसर साहेब अरे या ना सर तुम्ही इथे कसे आलात मागे कर ना जरा इथे कसे आलात म्हणजे गाणं तर देत नाही आहात आद। ऍडव्हान्स घेऊन बसला आता हो ऍडव्हान्स घेतला आहे मी बरोबर आहे आज देणार होतो गाणं मी कधी आज देणार काम सुरू आहे त्याचं मी गाणं देणार मग मी अमीर हडकरकडे पाठवणार तो केव्हा चाल लावणार हो बरोबर आहे ते हे गाणं कोण गाणार आहे कोण नेहा ठाकूर एक गाणं पाठ करायला तीन महिने घेते ती करायचं कधी गाणं नाही बरोबर आहे प्रत्येक दिवसाचे पैसे मोजतोय मी चौगले खर खरं बरोबर बर, बर, आज आज देणारच होतो कसं आहे ना आ, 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 आज एका एका क्षणात मला गाणं आत्ता पाहिजे नाही असं एकदम नाही गीत करायचं मला गाणं आत्ता पाहिजे ऍडव्हान्स घेतलंय नाही तर ऍडव्हान्स परत द्या मला गाणं आत्ता पाहिजे बरोबर बरोबर म्हणजे त्या गीतकाराचा मूड असतो त्या गीतकाराच्या मूडला सलमान चला विषय संपला मला गाणं आत्ता पाहिजे मला चवले वैनी नमस्कार वेणी काय किती दिवस झाले घाण होत नमस्कार अरे जास्त चहा वगैरे बघ चहा नको मला गाणं हवं आहे एक्चुअली ना माझं हे गाणं आणि चाल दोन्ही तयार आहे मी तुम्हाला तुला नाही नाही ते ऐकवणार आहेस तू एक मिनिट काय बोलत वैनी माझं गाणं आणि चाल दोन्ही तयार आहे वानी ऐकून बघू का तुम्हाला <laughs> नहीं, नहीं, प्लीज ऐकवा ऐक प्लीज प्लीज ऐकवा हे इकडे सीरियस टॉक चाललाय एक मिनिट सगले तुमच्याकडे गाणं तयार आहे नाही मग त्यांच्याकडे तयार आहे त्यांना ऐकू दे वानी प्लीज ऐकवा नाही नको हे नको म्हणत असतील तर आऊ दे चाल मोठे शाणी नको बोल आता वानी प्लीज आहो ऐकू का हा ऐकव इतकं विचारतेस कधी मला घरात आता चार चारले ऐकू का सगले नाही का कॉन्फिडन्स लूज करत आहे वानी हो ऐकवा हां ऐका हम्म ला ला वहिनी हे बघा आतून आलं पाहत तुम्ही मधे मधी म्हणा आहे

हे गाणं कोणी लिहिलंय हिने लिहिलंय अगि ल बालिश गाणं बोललो होतो चाल सुद्धा हिनेच दिले हिनेच दिले ते वहिनी माझा सिनेमा पुढचा तुमच्यासाठी फिक्स बघा बघा पुढचा सिनेमा फिक्स या सिनेमाची गाणी तुम्ही तुम्हीच लिहायचे संगीत बद्ध करायची अरे जॉनर ने बालवाडी हेनरच्या शोधात होतो येतोय ना क्या बात है लाले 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 ला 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 डोंगराला आग लागली परापराय पण जास्तीची कुठे द्या ऍडव्हान्स जास्तीची मेजॉरिटीवर घ्याय मला हा जॉनर प्रचंड आतून येत ना क्या लवकर द्या लवकर द्या आता गेलं का आता काय देत आहे हे हा ऍडव्हान्स ह्या फिल्मचा या पुढची प्रत्येक फिल्म